आणि म्हणून मित्र जे खोटाळले आहेत फसवे आहेत यांच्या हातामध्ये पुन्हा पाच वर्ष आपण देता कामाने हे असताना लक्षात घ्या आता त्यांनी जिना सह्य केलेला दिल्लीमध्ये शेतकरी बसलेला आहे आज मजुराची चर्चाच होत नाही तो फॅक्टरीतला कामगार असेल किंवा शेतातला मग मजूर असेल याची चर्चाच आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही शेतकरी आत्महत्या करतोय म्हणून तरी त्याची चर्चा होते त्यांनी आत्महत्या केली नसती तर ते त्याची तरी चर्चा झाली असती का याच्याबद्दल मला असणार शंका आज शेतकरी ईर्ष्याला पेटला काय ईष्याला पेटला तर हे सरकार लालांचं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या